vinesh phogat या नावानं देशभरात एक वादळ आणलंय, ज्यात सुख, दुःख, आनंद, हताशा, नाराजी, राग, चीड अशा सगळ्या भावना एकत्र आल्यात. vinesh phogat जी यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदकाला गवसणी घालणार आणि भारताच्या नावाचा जगभरात डंका पिटणार हे जवळपास निश्चित झालं होतं. पण अपात्र झाल्यानं तिला ज्या परिस्थितीचा सामना करावा लागलाय, ज्यामुळं तिनं कुस्ती खेळणं थांबवण्याचा निर्णय घेतलाय. पण हे सगळं एका रात्रीत झालंय का, की याची सुरुवात आधीपासूनच झाली होती? विनेशचा हा प्रवास इतका अवघड का झाला? कोण आहे यासाठी जबाबदार? विनेशला कोणता निर्णय घ्यावा लागला ज्याचा तिच्या एकूणच ऑलिम्पिक प्रवासावर परिणाम झाला? भारतीय कुस्ती महासंघाची भूमिका किंवा निर्णय चुकला का, ज्याचा फटका विनेशला बसला? एक ना दोन, अनेक प्रश्न आहेत. सध्या तरी देशवासीय विनेशच्या पाठीशी उभे आहेत. सगळेच विनेशच जिंकली असं सांगतायत. बलाढ्य शक्तींविरोधात आवाज उठवणारी आणि आपल्या खेळात निष्णात असणाऱ्या विनेशचा आतापर्यंतचा प्रवास जाणून घेणं गरजेचं आहे, कारण त्यावरून विनेशच्या अडचणींबाबतचं चित्र स्पष्ट होणार आहे. सोबतच हेही जाणून घेणार आहोत, ज्या नियमामुळे विनेश अपात्र झाली ते नियम नेमके काय आहेत, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय लोकमत डॉट कॉम. भारतीय महिला कुस्तीपटू vinesh phogat पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मंगळवारी सेमीफायनलची मॅच खेळली, ज्यामुळे तिनं थेट अंतिम सामन्यात धडक दिली. त्या दिवशी विनेश तीन मॅच खेळली होती. तर फ्रीस्टाईल सामन्यात क्युबाची रेसलर युजने इलिस गुझमॅनचा पन्नास किलो वजनी गटात विनेशनं पाच शून्य असा दणक्यात पराभव केला. त्यामुळे विनेशचं रौप्य पदक निश्चित झालं. सोबतच विनेश सुवर्णच मिळवणार याचीही विनेशसह चाहत्यांना खात्री होती. पण अंतिम सामन्याचा म्हणजे सात ऑगस्टचा दिवस उजाडला तोच विनेश अपात्र झाल्याची बातमी घेऊनच, कारण विनेश पन्नास किलो वजनी गटात खेळत होती. क्युबाच्या पैलवानाला हरवल्यानंतर vinesh phogat अंतिम फेरीत पोहोचली होती. भारतात विनेशच्या विजयाचं कौतुक सुरू होतं, देशात जल्लोष आणि आनंद साजरा होत होता. पण अंतिम सामन्याआधी वजन करताना विनेशचं वजन मर्यादेपेक्षा शंभर ग्रॅम अधिक भरलं आणि तिला अपात्र घोषित करण्यात आलं. यामुळे आनंदाची जागा एका क्षणात निराशेनं घेतली. विनेशच्या चाहत्यांसाठी आणि देशवासियांसाठी हा मोठा धक्का होता. खरं तर विनेशला आदल्या दिवशी तिचं वजन गरजेपेक्षा अधिक असल्याचं लक्षात आलं होतं. हे वजन वाढण्यामागं तिनं लागोपाठ खेळलेल्या तीन मॅच होत्या. एकाच दिवसात तीन सामने खेळल्यानं विनेशचं वजन दोन किलोनं वाढलं. डॉक्टरांच्या मते अशा प्रकारे सलग खेळल्यानं स्नायू आणि हाडांना दुखापत होते. ही दुखापत अंतर्गत असते, म्हणजे बाहेरून ही दुखापत दिसत नाही. अशा छुप्या दुखापतींमुळे खेळाडूचं वजन शंभर ते तीनशे ग्रॅम पर्यंत वाढू शकतं. एकीकडे बावन्न किलोवरून विनेशला तिचं वजन पन्नास किलोवर आणायचं होतं, त्यासाठी तिने प्रयत्नही सुरू केले होते. विनेश सोबत पॅरिसमध्ये भारतीय संघातील वेगवेगळ्या तेरा डॉक्टरांचा ताफा होता.
ज्यात आहार तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ आणि वैद्यकीय क्षेत्रातले तज्ज्ञ होते. जेव्हा हे लक्षात आलं की विनेशचं वजन पन्नास किलोहून अधिक आहे, तेव्हा विनेशनं काय प्रयत्न सुरू केले ते पाहणार आहोत. पण आधी सांगितल्याप्रमाणे विनेशनं ज्या दिवशी क्युबाच्या पैलवानाला हरवलं त्या दिवशी तिनं तीन सामने खेळले होते, ज्यामुळे तिची ऊर्जा कमालीची खालावली होती. आणि आधी सांगितल्याप्रमाणे विनेशला अंतर्गत दुखापतही झाली होती, तशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता विनेश समोर दोन आव्हानं होती. एक म्हणजे अंतिम सामन्यासाठी शरीर फिट ठेवणं आणि दुसरं अंतिम सामन्यासाठी असणारा वजनाचा नियम पाळणं. त्यानुसार विनेशला पन्नास किलो वजनी गटात खेळायचं होतं. त्यामुळे वजन नियंत्रित करण्यासाठी विनेशनं हरतऱ्हेचे प्रयत्न सुरू केले. वैद्यकीय पथकाच्या सल्ल्यानुसार विनेश त्या रात्री वजन कमी करण्यासाठी सतत व्यायाम करत होती. तिनं स्किपिंग आणि सायकलिंगही केलं, सॉना बाथ घेतलं, नखं कापली, केस कापले, इतकंच काय तर तिने रक्तही काढलं. विनेश हे सगळं अन्न पाणी न घेता करत होती. इतकं करूनही विनेशचं वजन शंभर ग्रॅम अधिक भरलं आणि तिला ऑलिम्पिकमधून अपात्र ठरवलं. इथंही एक महत्वाची बाब लक्षात घ्यावी लागेल, ती म्हणजे विनेशनं बावन्न किलोवरून एका रात्रीत तिचं वजन एकोणपन्नास किलो नव्वद ग्रॅमवर आणलं होतं. पण सततच्या व्यायामानं विनेशची ऊर्जा संपूर्णपणे खालावली होती. तिच्या शरीरातली पाण्याची पातळीही खालावली होती. तिच्या जीवाला धोका निर्माण झाल्यानं तिला थोडं जेवण दिलं गेलं. अंतर्गत दुखापती आणि वजनाची वेळ ही दोन्ही कारणंही विनेशसाठी धोक्याची ठरली. तिचं वजन पन्नास किलो शंभर ग्रॅम भरलं. यावरून भारतीय कुस्ती महासंघानं विनवण्या करूनही विनेशला वजन कमी करायला अवधी दिला गेला नाही. हा विनेशसाठी मोठा धोका होता. भयंकर शारीरिक त्रास झाल्यानं अन्न पाण्याविना विनेश कोसळली आणि तिला रुग्णालयात दाखल केलं गेलं. सध्या विनेशनं क्रीडा न्यायालयात अपील केले. विनेशला रौप्य पदक मिळावं अशी मागणी न्यायालयात करण्यात आली आहे. त्याबाबतची माहितीही पुढे पाहणार आहोत. पण विनेशचं ऑलिम्पिकचं स्वप्न हे एका रात्रीत मोडलेलं नाहीये. त्यामागंही खूप काही घडलंय, ज्यासाठी आपल्याला थोडं मागं जाऊन इतिहासावर एक नजर टाकावी लागेल. त्यासाठी आधी पाहूया vinesh phogat आजवर कोणकोणत्या स्पर्धांमध्ये कोणकोणत्या वजनी गटात खेळलीये आणि जिंकलीये. विनेश पहिल्यांदा ऑलिम्पिकमध्ये खेळली ती दोन हजार सोळा साली. रिओ ऑलिम्पिकमध्ये ती अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात खेळली होती. त्यानंतर दोन हजार अठरा साली झालेल्या एशियन गेम्समध्ये विनेश पन्नास किलो वजनी गटात खेळली आणि सुवर्णपदक जिंकलं. पण त्यानंतर वर्षभरातच म्हणजे दोन हजार एकोणीस साली जागतिक स्पर्धेत विनेश त्रेपन्न किलो वजनी गटात खेळली आणि कांस्य पदक जिंकलं. पाठोपाठ झालेल्या या स्पर्धांमध्ये विनेश वेगवेगळ्या वजनी गटात खेळण्यामागचं कारण म्हणजे वजन कमी करण्यात येणारी अडचण हे होतं. वजन कमी करण्याबाबतचा हा धोका लक्षात घेऊन विनेशनं पुढच्या स्पर्धाही त्रेपन्न किंवा पंचावन्न किलो वजनी गटात खेळण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार टोक्यो गेम्समध्ये विनेशनं पंचावन्न किलो वजनी गटात कुस्ती खेळली, तर दोन हजार बावीस साली झालेल्या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये विनेश त्रेपन्न किलो वजनी गटात खेळली आणि कांस्य पदक जिंकलं.
पण त्यानंतर कुस्ती फेडरेशनचे माजी अध्यक्ष ब्रिजभूषण शरणसिंह यांच्या विरोधात आंदोलनात vinesh phogat सहभागी झाली. या दरम्यान पोलिसांसोबत झालेल्या झटापटीत विनेशच्या गुडघ्याला दुखापत झाली, ज्यामुळे तिचं कमबॅक अवघड झालं. एकीकडे विनेश गुडघ्याला झालेल्या दुखापतीवरून उपचार घेत होती, तर दुसरीकडे तिचा ऑलिम्पिकचा प्रवास अवघड होत जात होता. कारण ती ज्या त्रेपन्न किलो वजनी गटात ऑलिम्पिकमध्ये खेळणार होती तिथं विनेश ऐवजी दुसरीच खेळाडू जाणार होती. दोन हजार तेवीस साली अंतिम पंघाल या महिला कुस्तीपटूनं वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये कांस्य पदक जिंकलं, तेही त्रेपन्न किलो वजनी गटात. त्यामुळे पॅरिस ऑलिम्पिकमध्ये त्रेपन्न किलो वजनी गटात खेळण्यासाठी पंघालची निवड करण्यात आली. त्यावेळी हे निर्णय कुस्ती महासंघाचे माजी सदस्य घेत होते. नियमानुसार त्रेपन्न किलोच्या वजनी कोट्यातून विजयी झाल्यानं पंघालला ऑलिम्पिकचा कोटा मिळाला. कुस्ती महासंघानं पंघाललाही परवानगी दिल्यानं विनेश समोरच्या अडचणी वाढल्या. तत्कालीन समितीनं त्रेपन्न किलो वजनी गटात चाचणी घेऊन कोण पुढे जाणार हे ठरवू असं विनेशला आश्वासन दिलं. पण त्याच दरम्यान कुस्ती महासंघाची निवडणूक झाली आणि ती समिती गेली आणि संजय सिंह हे अध्यक्ष झाले. आता कोणताही निर्णय होणं शक्य नसल्याचं लक्षात आल्यानं विनेश समोर दोन वजनी गटाचे पर्याय होते. एकतर ती पन्नास किलो वजनी गटात खेळू शकते किंवा सत्तावन्न किलो वजनी गटात. विनेशनं पन्नास किलो वजनी गटाची निवड केली, कारण ती दोन हजार अठरा मध्ये या गटात खेळली होती. एकीकडे ऑलिम्पिकमध्ये सहभागी होण्याचा देशाचा कोटा असतो, त्यातल्या नियमानुसार पंघालची निवड झाली, तर हंगामी कुस्ती महासंघानं सांगितल्यानुसार चाचणी होणार नसल्याचं लक्षात आल्यानं विनेशनं पन्नास किलो वजनी गटाची निवड करण्याचं ठरवलं. पण तुम्हाला हे माहिती आहे का की विनेशचं ऑलिम्पिकचं स्वप्न ज्या वजन नियमामुळे मोडलं ते वजन कुस्तीत इतकं महत्वाचं का आहे आणि त्याचे नियम काय आहेत, जाणून घेऊयात. प्रत्येक खेळाडूला कुस्तीच्या कोणत्याही स्पर्धेत खेळताना वेगवेगळ्या वजनी गटात खेळता येतं, पण दोन्ही खेळाडूंचं वजन हे सारखं असावं लागतं. म्हणजे जास्त वजनाचे खेळाडू ताकदीच्या जोरावर कमी वजनाच्या खेळाडूचा पराभव करू शकत नाहीत, त्यामुळं वजनाचा हा नियम करण्यात आलेला आहे. यासोबतच युनायटेड वर्ल्ड रेसलिंगचे नियम आहेत, ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. युनायटेड वर्ल्ड रेसलिंगच्या नियमानुसार कुस्तीच्या स्पर्धा दोन दिवस चालतात. त्यावेळी प्रत्येक खेळाडूला दर दिवशी सुरुवातीला वजन तपासणीसाठी सामोरं जावं लागतं. वजन तपासणीच्या वेळात प्रत्येक खेळाडूला कितीही वेळा वजन काट्यावर चढण्याची संधी मिळते. पहिल्या दिवशी वैद्यकीय चाचणी होते, ज्यात कुस्तीपटूला कोणताही संसर्गजन्य आजार नाहीये का याची तपासणी केली जाते. तीस मिनिटांच्या वैद्यकीय आणि वजन चाचणीनंतर खेळाडूंना त्या दिवशीचा सामना खेळता येतो. तर अंतिम सामना खेळणाऱ्या स्पर्धकाची वजनाची चाचणी ही पंधरा मिनिटांची असते. वजन तपासणीच्या अखेरीस एखादा खेळाडू दिलेल्या वजनापेक्षा जास्त बसत असेल तर त्याला कोणताही क्रमांक न देता शेवटचं स्थान दिलं जातं. ज्या स्पर्धा निमंत्रित असतात अशा स्पर्धांमध्ये दोन किलो वजनाची सूट दिली जाते. मात्र ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा, जागतिक अजिंक्यपद स्पर्धा किंवा आशियाई अजिंक्यपद स्पर्धांसाठी अशा प्रकारची कोणतीही सूट दिली जात नाही. कुस्ती, बॉक्सिंग यासारख्या कॉन्टॅक्ट स्पोर्ट्समध्ये म्हणजे स्पर्धेतल्या दोन्ही खेळाडूंच्या शरीराचा संबंध येणं, यात वजन तपासणीच्या दोन दिवस आधी खेळाडूंना अन्न पाण्याविना राहण्याची परवानगीही दिली जाते. हे वजन करताना कुस्तीचा सिंगलेट म्हणजे वन पीस युनिफॉर्म घालणं बंधनकारक असतं. या युनिफॉर्मचं वजन खेळाडूच्या वजनातून वगळलं जात नाही. आता हे सगळे नियम पाळूनही विनेशला यश मिळालं नाही किंवा मिळालेल्या यशासाठी विनेशला झगडावं लागतंय. दरम्यान आता विनेशचा लढा सुरू आहे तो न्यायालयात. कोर्ट ऑफ आर्बिट्रेशन फॉर स्पोर्ट्समध्ये भारतातर्फे चार वकील विनेशची बाजू मांडणार आहेत, ज्यावर चोवीस तासात निर्णय येणं अपेक्षित आहे. म्हणजे अवघ्या काही तासात हा निर्णय येऊ शकतो. हे सगळं असलं तरी विनेश मात्र लढता लढता हरलीय. कुस्तीला अलविदा करतानाची विनेशची पोस्ट पाहून देशभरात हळहळ व्यक्त होतीये, तर अनेकांनी तिला हा निर्णय नको घेऊ म्हणून आर्जव केलंय. विनेशनं निवृत्तीच्या या पोस्टमध्ये कुस्तीला आई म्हणत थांबणार असल्याचं जाहीर केलंय. विनेशनं पोस्टमध्ये काय म्हटलंय ते पाहूया. ती म्हणते, माँ कुश्ती मेरे से जीत गई, मैं हार गई, माफ करना. आपका सपना, मेरी हिम्मत सब टूट चुके हैं, इससे ज्यादा ताकद नहीं रही अब. विनेशच्या या निर्णयावर कुस्तीपटू बजरंग पुनियानं आमच्यासाठी तूच विजयी झालीयस असं म्हणत विनेशबद्दल अभिमान व्यक्त केलाय. तर ऑलिम्पिक विजेता अभिनव बिंद्रानंही विनेशसाठी एक पोस्ट लिहिली आहे, ज्यामध्ये त्यानं आपल्या भावना व्यक्त केल्यात. तुमच्या लक्षात असेल, यौन शोषणाच्या विरोधात रस्त्यावर उतरलेल्या कुस्तीपटूंच्या आंदोलनात विनेश सोबत साक्षी आणि बजरंग पुनिया देखील लढा देत होते. विनेशच्या या कठीण काळातही हे दोघे तिच्या सोबत असल्याचं दिसून येत आहे. आता विनेशला रौप्य पदक मिळावं या मागणीसाठी न्यायालयीन लढ्याचं काय होईल ते वेळेनुसार समोर येईलच, पण विनेशच्या बाबतीत कुणाचं काय चुकलं याचा विचार होणंही गरजेचं आहे. इतकी वर्ष उराशी बाळगलेलं स्वप्न, ती मेहनत कुणामुळं धुळीला मिळाली? विनेशच्या बाबतीत घडणारं रोखता आलं असतं का? भारत सरकारचं कुठे चुकलं? या प्रश्नांची उत्तरं शोधायला हवी. काहीही असलं तरी vinesh phogat ही तमाम भारतीयांसाठी सुवर्णपदक विजेती ठरलीय, हीच भावना बहुतेक सर्वांमध्ये दिसतीये. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.